नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
मी संदीप पाटील, अ, संदीप पाटील गपक, नवनिर्माण ॲग्रो कंपनीचं प्रोडक्ट डेव्हलपिंगचं काम बघतो आणि आपण आज आलेलो आहे अ, येवला तालुक्यामध्ये, अ, जिल्हा नाशिक.
हां बाबळगाव.
तर हे शेतकरी बंधू आहे ज्यांनी सुरुवातीपासून कांद्यासाठी आणि अद्रकसाठी पण आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे. नवनिर्माण ॲग्रोचे टोटल प्रोडक्ट यांनी वापरलेले आहे आणि आपण यांचा अद्रकीचा प्लॉट बघू शकता की एकदम स्ट्रॉंगली असा प्लॉट दिसून येत आहे. एकदम ग्रीनरी, फुटव्याचं प्रमाण पण एकदम चांगलं आहे.
हे हं.
तर आपण प्रथमतः शेतकऱ्याचा परिचय घेऊ. शेतकरी बंधू, तुमचा परिचय द्या पहिलं, काय नाव सांगा तुमचं मला.
नाव? मनोज शंकर थळकर, राहणार येवला, जिल्हा नाशिक.
तर तुम्ही कांद्यासाठी पण वापरलेले आहे नवनिर्माणचे प्रोडक्ट, तर तुम्हाला वापरल्याच्या नंतर काय रिझल्ट जाणवला?
हो. हो. रिझल्ट वाटलं ना.
काय काय रिझल्ट जाणवला?
बस फुगवणीला बी आणि पात टिकून राहते, चाळीत बी कांदा टिकून राहतो.
चाळीत पण कांदा टिकून राहतो.
हो.
आणि आता अद्रकच्या प्लॉटवर तुम्ही काय काय प्रोडक्ट वापरलेले?
आता हे रूट मोर वापरलेलं आहे, हा, ग्रोथ ब्रह्मांड आणि आता बेस्टेडी वापरलंय
रूट मोर वापरलेले आहे, ग्रोसो ब्रह्मांड पण वापरले आहे, बेस्टेडीवरून फवारणीसाठी घेतले होते.
फवारणीसाठी. हा,
तर ब्रह्मांडमध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
चांगला रिझल्ट त्याचा पण, एकदम फुटवे बिटवे चांगले आहेत, काळोखी धरतो.
काळोखी बी चांगली राहते ना, हाईट पण तुमची सुरुवातीपासून या प्लॉटला ट्रीटमेंट आपली नवनिर्माणची आहे का?
हम्म हो. हा आहे. हो हो, नवनिर्माणचीच, दुसरी कुठलंच नाही.
सुरू दुसरं कोणतं मटेरियल वापरलेलं नवनिर्माणचं?
नाही नाही, सगळं नवनिर्माणच.
वेळोवेळी दिलीप कुमार सैनी यांनी यांनी माहिती देऊन तुम्हाला वेळोवेळी सपोर्ट करून मार्गदर्शन केले.
दिलीप कुमार येऊन माहिती देतात मग त्या. हम्म हो, बरोबर.
त्याप्रमाणे तुमचा प्लॉट एकदम स्ट्रॉंगली आहे आणि कुठं लागण वगैरे तुमच्या प्लॉटवर कुठं लागण वगैरे नाही आहे,
हां, नाही, अजून तर कुठं काही नाही. नाही नाही. हम्म.
चांगल्या प्रकारे प्लॉट आहे.
हा.
तर तुम्ही जे नवनिर्माणचे प्रोडक्ट वापरलेले आहे तर तुम्हाला चांगल्या प्रकारे समाधानकारक असा रिझल्ट आला, बरोबर?
हो हो, चांगलं. हम्म.
तर तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सांगशाल आमच्यावाल्या नवनिर्माणचे?
मी सांगू ना, चांगलं नवनिर्माण वापरावं, चांगले रिझल्ट चांगले.
असे तुमच्या येवला तालुक्यामध्ये भरपूर शेतकरी वापरताय सध्या पण.
हम्म. हो आहे, पण आता येवल्या तालुक्यात आता उंदरवाडी गाव तिकडे आहे अद्रक जास्त, आमच्या इथं बाबुळगावामध्ये कमी आहे.
हा, थोडी कमी आहे की नाही?
हम्म. आता आमचं पहिलंच इकडं पीक एवढ्या एरियामध्ये.
हा हम्म
<laughs> हा.
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की या शेतकरी बंधूंनी सुरुवातीपासून या अद्रकच्या प्लॉटवर आपलं नवनिर्माण ॲग्रोचं प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट असा त्यांना नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टपासून मिळाला. समाधानकारक रिझल्ट असा त्यांना ऑर्गन नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टपासून मिळाला. आणि शेतकरी मित्रांनो, नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट पूर्णपणे जैविक आहे, ऑर्गॅनिक लिक्विड आहे. ब्रह्मांड हे आमचं मेन प्रोडक्ट आहे ज्याचा वापर ह्या क्षेत्रामध्ये जास्त लोक करतात. आता या कितवा डोस आहे ब्रह्मांडचा या प्लॉट?
ब्रह्मांडचा तिसरा आहे, तिसरा चौथा आहे,
आता ब्रह्मांडचा या शेतकरी बंधूंनी चौथा डोस दिलेला आहे ब्रह्मांडचा.
चौथा डोस. हम्म.
आणि आज आपण बघू शकता की यांची अद्रक फार आपल्या छातीपर्यंत आलेली आहे. चांगल्या प्रकारे असा प्लॉट दिसून राहिला, कुठं लागण नाहीये, ग्रीनरी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट वापरावे अशी विनंती आहे आमचीवाली आणि सगळ्यात जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं ही विनंती आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो.